रक्षाबंधन पूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांना थेट लाभ, नवीन GR आला, मोठी खुशखबरी. शेतकरी बांधवांनो, 6 ऑगस्ट 2025 रोजी अतिवृष्टी नुकसान भरपाईबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तब्बल 11 जिल्ह्यांना ही भरपाई दिली जाणार आहे. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण 3 शासन निर्णय आलेला आहे. त्यातला हा पहिला शासन निर्णय आहे. तर सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण या ठिकाणी 268 कोटी 8 लक्ष 83 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. आता आपण पुढचा जिल्हा आणि GR पाहूया. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, राज्यात अमरावती विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. तर आता आपण शासन निर्णय पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण शासन निर्णय पाहू शकता. जून 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 86 कोटी 23 लक्ष 38 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता 3 नंबरचा GR पाहूया. तर राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 6 ऑगस्ट 2025 रोजी हा तिसरा GR आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, शासन निर्णय असा आहे की जून 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड व बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन क्रमांक 2 येथील निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 14 कोटी 54 लक्ष 64 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. याच्यामुळे 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.